पैसा नाही कमावला तर पुढच्या पिढीकडे एक गुंठाही जमीन शिल्लक राहणार नाही. टप्पा क्रमांक एक, एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पंचाहत्तर. या कालावधीत मराठी माणसाकडे गावाकडे भरपूर जमीन होती. सरासरी प्रत्येक कुटुंब वीस ते तीस एकर जमिनीचे मालक, मोठे वाडे, दांडगा रुबाब, निसर्गावर चालणारी शेती. अगदी दहावी बारावी शिकलेले सुद्धा शिक्षक, मिलिटरी भरती, पोलीस भरती झाले. तसेच स्पर्धा परीक्षेत सहज यश मिळवायचे. त्या काळात अनेक पदवीधर P S I, D Y S P तसेच तहसीलदार झाले. नाही जरी नोकरी लागली तरी आहे की वीस ते तीस एकर शेती. उत्तम शेती दुय्यम नोकरी तृतीय व्यापार अशी म्हण होती. हा काळ म्हणजे मराठी माणूस राजा होता. टप्पा क्रमांक दोन, एकोणीसशे पंचाहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णव. देश उद्योग व आधुनिकतेकडे जाऊ लागला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या दुष्काळापासून निसर्गाने झटका द्यायला सुरुवात केली. शेतीची विभागणी सुरू झाली. वीस एकराचे मालक पाच एकरावर आले. बाहेरील राज्यातील कामगारांचे मुंबई शहरात शिरकाव सुरू झाले. शेती आता भांडवलदाराची होऊ लागली. विहिरी, मोटारी, पाईपलाईन आल्या. पाणी उपसण्याची स्पर्धा सुरू झाली. राजकारण गावागावात घुसलं. पुढारपणाच्या नादात अनेकांनी जमिनी कवडी मोलाने विकल्या. बाई बाटलीत अनेक जण बरबाद झाले. स्पर्धा वाढली. आता नोकरी सोपी राहिली नाही. हायस्कूलवर नोकरीचा दर वीस लाख झाला. वाढणाऱ्या गरजेपोटी जमिनी विकायला सुरुवात झाली. वीस एकराचा मालक मोकळा झाला व गावच्या कट्ट्यावर विडी फुकू लागला. पोरं बेकार फिरू लागली. टप्पा क्रमांक तीन, एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ. हा काळ मराठी माणसाच्या जबरदस्त घसरगुंडीचा काळ. परराज्यातून मोठ्या प्रमाणात लोक आले. मोठे उद्योग त्यांनी काबीज केले. हॉटेल शेट्टी लोक, दूध, पेपर, भाजीपाला, टॅक्सी, पाणीपुरी, किरकोळ दुकानदारी आदी उत्तरेतील लोकांनी काबीज केली. सहकारी कारखाने, बँका, पेट्रोल पंप, बियर बार, दारू दुकाने चाणाक्ष पुढाऱ्यांची झाली. मराठी माणूस मात्र अजूनही विहिरी पाडणे, बोर मारणे, स्पर्धा परीक्षा तयारी करणे, भरतीला जाणे, पोराला हायस्कूलवर चिटकवणे यातच गुंतलेला दिसला. वीस एकर जमिनी वाटण्या होऊन मग विकून एकरावर आली तरी डोळे उघडत नव्हते. अजूनही पाटीलकी व जमीनदारीचा दिवा स्वप्नात रमला होता. टप्पा क्रमांक चार, दोन हजार नऊ ते दोन हजार वीस. ग्लोबलायझेशन झालं. जगाचे पैसे भारतात आले. पुणे, मुंबई इतर शहराजवळील जमिनींना किमती आल्या. मग काय, जमीन विकायची स्पर्धाच सुरू झाली. राजकीय कार्यकर्ते एजंट झाले व मराठी माणसाचा मुळशीपॅटर्न झाला. जमीनदारी संपली. पोरं बेकार किंवा पुणे मुंबईत आठ ते दहा हजारांच्या नोकऱ्या करू लागली. आता विकायलाही काही शिल्लक राहिलं नाही. खरी बिकट गरिबी सुरू झाली. पोरांचा वापर शंभर दोनशे देऊन राजकारणात सुरू झाला. बापाकडे लग्नाला पैसा नाही. मग पोरी हात धरून पळून जाऊ लागल्या. गावचा जमीनदार हमाली करू लागला. व्यापारी तृतीय म्हणायचे त्यांच्याकडेच हे बडे जमीनदार, त्यांचीच पोरं ही वॉचमन, हमाली, क्लार्क, ड्रायव्हर अशा नोकरी करू लागली.
व जयंती साजरी करण्यासाठी बड्या व्यापारी लोकांजवळ वर्गणी मागू लागली. टप्पा क्रमांक पाच, दोन हजार वीस ते दोन हजार तीस. इथून पुढील काळ फक्त पैशाचा असेल. ज्यांच्याकडे पैसा तोच सरपंच, तोच आमदार. नोकरी हा विषय संपला आहे. नोकरी शोधणारा त्यातच म्हातारा होईल. पैसा न कमवणाऱ्यांकडे एक गुंठा सुद्धा शिल्लक राहणार नाही. शेती, नोकरीसह जो व्यवसाय करेल तोच काही कमवू शकेल. अजूनही वेळ गेलेली नाही. शेती सांभाळा, शेतीबरोबर जोडधंदे करा. नोकरीपेक्षा व्यवसाय करण्याचा विचार करा. जो चूक करतो तो माणूस, तीच तीच चूक परत करतो तो वेडा माणूस. जो दुसऱ्याच्या चुकापासून शिकतो तो शहाणा माणूस. अजूनही वेळ आहे. झालेल्या चुका सुधारून त्या चुका पुन्हा होणार नाहीत हे पाहण्यासाठी आपल्या माणसाला साथ द्या. आपल्या माणसाला मोठं करा. आपल्या माणसाचे पाय ओढणे थांबवा. आपणच आपल्या माणसाला साथ दिली पाहिजे.